आज गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी वासिंद येथे श्री रामचंद्र भाऊ दिनकर यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान अंतर्गत वासिंद गटातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला मार्गदर्शन म्हणून पालघरचे खासदार हेमंत सावरा, ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, बाबाजी काठोळे, अशोकजी इरनक, तुकाराम भाकरे यांनी मार्गदर्शन केले. तसेच महेंद्र मॅक्स चंदे, भाजपा आसनगाव शहराध्यक्ष व भाजपा युवा कार्यकर्ता गोपाळ श्याम खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली आसनगाव ग्रामपंचायतच्या वार्ड क्रमांक 6च्या ग्रामपंचायत सदस्या जयश्री हेमंत हंबीर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह जाहीर भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी रवींद्र चंदे, गजानन गोरे, मुकुंद शिर्के, प्रशांत डोळसे, खारीक सर, रवींद्र गोतरणे, हरेश निचिते, ज्योती गोतरणे, लक्ष्मण मोरे, सतीश गिरी, मॅक चंदे, गोपाळ खंडागळे, देवीदास जाधव, सुक्रिया लिये, शिवाजी तरणे, नरेश पाटील, राजेंद्र पवार, पुंडलिक काठोळे, परशुराम घोडविंदे, प्रमोदजी बाक्कर, आरती भोईर, दीपक वाघ, सुजन वडके, पप्पू तरणे, ऋषिकेश पांडव, राजू परदेशी, संकेत घोडविंदे, निलेश शेराल, मयूर बेळवले, निलेश नितीन शेलार आदी कार्यकर्ते मोठ्या उपस्थित होते. सदर बैठक कमी वेळेमध्ये यशस्वी नियोजन केल्याबद्दल मनोज दिनकर यांचे आभार देखील मान्यवरांकडून मानण्यात आले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नोंदणी आहे. सदस्य नोंदणी अभियान आपल्या राज्यभरात चालू आहे, देशभरात चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी सदस्य नोंदणी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्याला जिल्ह्यावरून आपल्याला 50,000चा टार्गेट देण्यात आलेला आहे. तर प्रत्येक बूथमध्ये आपलं कमीत कमी 200 सदस्य नोंदणी झाली पाहिजे. तर 200 सदस्य नोंदणी झाली पाहिजे यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व बूथ प्रमुखांना, कार्यकर्त्यांना माझी विनंती, प्रत्येकाने कमीत कमी 100 सदस्य नोंदणी जर केली तर आपण सक्रिय सदस्य होतो आणि सक्रिय सदस्य झाल्यानंतर आपल्याला कुठल्या पदावर तालुका कार्यकर्ता असेल, जिल्ह्याच्या कार्यकर्ता असेल, तर आपण 100 सदस्य प्रत्येकाने केले पाहिजे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की सदस्य नोंदणीचं अभियान सर्वांनी यशस्वीरित्या पार पडावं एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभियान सुरू आहे. सदस्य नोंदणी अभियानाला गती मिळावी यासाठी आपले जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय जितेंद्र डाकी साहेब सकाळीपासून पायाला भिंगी लावून या तालुक्यात फिरत आहेत. या सदस्य नोंदणी मोहिमेच्या अभियानाला उपस्थित आपले सर्वांचे लाडके खासदार सन्माननीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, आमचे सर्वांचे पूर्वीचे नेते सन्माननीय बाबाजी काटोळे सर, जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय डाकी सर, गोरे साहेब तालुका अध्यक्ष, तुकारामजी भाकरे, रवीजी चंदे, मुकुंद शिर्के, माजी तालुकाध्यक्ष रामभाऊ दिनकर, हरीश सर, महेंद्र चंदे, रवींद्र कोतरणे, मनोज दिनकर. अतिशय अल्प काळात त्याबद्दल सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो. हे पक्षाचं काम आहे, माझं तुमच्या घरचं काम नाही आहे. आम्ही सांगतो म्हणजे पक्षाच्या दृष्टीने जे योग्य तेच सांगतो. त्यामुळे 2 दिवसापूर्वी मी धनगर सरांना मिटिंग लावायला सांगितली होती. आज दुपारी 12 वाजता त्यांनी सांगितलं की मिटिंग होणार नाही. असा पक्षामध्ये पायंडा नसतो. त्यामुळे 12 वाजता मी मनोजला सांगितलं, त्यांनी ही मिटिंग यशस्वी केली. या ठिकाणी सदस्य नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. प्रदेशाने आपल्याला 50,000चं टार्गेट दिले. एकटा अशोक गिरनार ढाके साहेब किंवा तुकाराम भाकरे, गोरे साहेब, मुकुंद शिर्के, रवी चंदे हे टार्गेट पूर्ण करू शकत नाही. प्रत्येकाने त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलला पाहिजे. आज तुम्ही 100 सदस्य नोंदवता तेव्हा तुम्ही सक्रिय सदस्य होता. सक्रिय सदस्य झाल्यानंतर तुम्हाला पदाधिकारी होता येईल. ज्या माणसाला 100 सदस्य करता येणार नाहीत त्याला कुठलंही पद या पक्षामध्ये मिळणार नाही असं जिल्हाध्यक्षांनी सांगितलं. तुम्हाला जिल्हा परिषद तिकीट पाहिजे, पंचायत समिती तिकीट पाहिजे तर तुम्ही प्रथम सक्रिय सदस्य झाला पाहिजे. 2-2.5 महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागणार आहे. समोर युद्ध येऊन ठेपले. त्या ठिकाणी उभा राहून जबाबदारीपूर्वक का बोलतो, माझे 171 सदस्य झाले. या मोबाईलवरती तुम्हाला दिसतं कुणी किती सदस्य नोंदवले ते. त्यामुळे आता इथे बसलेल्यापैकी इकडची काही मंडळी सोडली तर एकाचंही नाव या मोबाईलमध्ये येऊन आलेलं नाही. त्यामुळे तुम्ही हरीश आलेले
मनोजचं म्हणा.
मनोजचं सदस्य पण ही बूथमधून कळते. बूथमध्ये ज्याला जास्त मतं मिळतात त्याचा तो बूथ असतो. त्यामुळे बूथवरती 200 सदस्य करा, प्रत्येक बूथ प्रमुखाने सदस्य नोंदणी करा, प्रत्येक बूथ प्रमुखाने सदस्य नोंदणी करणं गरजेचं आहे. अन्यथा जिल्हाध्यक्षांनी सांगितलं त्या बूथ प्रमुखाला बदला, तिथे दुसरा बूथ प्रमुख करा. तसाच विषय आहे. त्या विभाग प्रमुखाने तेवढे नोंदवले त्याला बदला, त्या तालुका उपाध्यक्ष नाही नोंदणी केली पण त्याला बदला. हे संघटन पर्व चालू आहे, याच्यामध्ये प्रत्येकाचं उत्तरदायित्व आहे, प्रत्येक जण आन्सरेबल तुमच्यापैकी. त्यामुळे जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करा. एवढं म्हणून मी थांबतो. यानंतर सन्मान्य जिल्हाध्यक्ष ठाकूर साहेब आपल्याला मार्गदर्शन देतील.
पर्वाच्या निमित्ताने सदस्य नोंदणी अभियान या अभियानाला गती यावी या उद्देशाने लाडके नेते खासदार आदरणीय हेमंतजी स्वराज साहेब, म्हणजे राजकारणावर ज्यांचा बोट पकडून आम्ही पुढे पुढे जात गेलोय असे आमचे सर्वांचे गुरुतुल्य असे बापजी सर, मंचावर अशोकजींनी जेवढी नावं घेतली ते सर्व आणि माझ्या जमलेल्या सर्व कार्यकर्ते.
सदस्य नोंदणी अभियान हे सप्टेंबरमध्ये सुरू झालं होतं, पण आपल्याकडे निवडणुका होत्या, त्यामुळे आपल्याकडे ते थांबवलं गेलं होतं. आणि 18 जे निवडणूक झाल्यानंतर अभियानाला गती दिली, तर ती गती शहापूरमध्ये ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने अजून ती गती लाभलेली नाहीये. आपण मागे गंगा रोडला मंडळाचं मला वाटतं कार्यशाळा घेतली. आदरणीय नरेंद्र पवार, माजी आमदार नरेंद्र पवार त्या कार्यशाळेत होते. त्यांनी बऱ्यापैकी मार्गदर्शन आपल्याला केलं होतं. पण ज्या पद्धतीनं पाहिजे होतं, प्रदेशावरून मागच्या 2 दिवसापूर्वी सूचना आली की शहापूर विधानसभेमध्ये फक्त 2750 यांची 100% माहिती भरलेली आहे. म्हणजे बूथ क्रमांक, लोकसभा, विधानसभा, आपला पत्ता, आपला मोबाईल नंबर, अशा 2750 फक्त आता मेंबर झालेले आहेत. म्हणजे मला हा आकडा आपल्याला 50,000वर न्यायचा असेल तर ते फक्त एकट्या दुकट्याचं काम नाही, तर आपलं सर्वसमावेशक काम असलं पाहिजे. आपल्याला 50,000 टार्गेट हे प्रदेशाकडनं दिलेलं आहे. यांनी जरी सांगितलं जिल्ह्याकडनं आलं, जिल्ह्याकडनं फक्त सूचना आलेली आहे, पण प्रत्येक विधानसभेला 50,000 टार्गेट, 50,000 सदस्य करणं हे आपलं काम आहे. हे आपले सदस्य आपल्याला कशासाठी करायचे आहेत? आता काही लोकसभा निवडणूक नाही, आता पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपंचायत असेल किंवा ग्रामपंचायतची थेट सरपंचाची असेल, ग्रामपंचायत नगर सदस्यांची असेल. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्याला संपर्क करायचा आहे आणि संपर्क करता करता आता सदस्य नोंदणी जर आपण केली तर मला वाटतं संपर्क हा वाढणार आहे. एका बूथमध्ये किमान 200 सदस्य जर आपण केले तर एक विचार करा, 200 घरांमध्ये आपण गेलेलो असू. 200 घरांमध्ये गेलेलो असणार म्हणजेच काय झालं, सदस्य कोण होणार आहे? सदस्य जो होणार आहे ज्याला भारतीय जनता पार्टीबद्दल आदर आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल आदर आहे, आपल्या कार्यकर्त्यांबद्दल आदर आहे, आपल्या योजनांबद्दल आदर आहे. म्हणजे जे भारतीय पार्टी जे चांगलं काम करते ते सर्व चांगलं काम हे असंच काम चालू राहिलं पाहिजे आणि याच्यामध्ये माझाही वाटा असला पाहिजे असं ज्याला वाटतं तोच आपला सदस्य होतोय. तो सदस्य होतो म्हणजे काय होतं, त्याच्या घरातल्या त्या सदस्यासहित त्याच्या घरातल्या आणखी 3-4 जी मतं असतात ही मतंही आपली होऊन जातात. म्हणजे ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये तुम्ही जाणार त्या घराचा जो सदस्य तुम्ही करणार त्या सदस्य एका सदस्यावर तुम्हाला आणखी 3 मतं फ्री आहेत. मतं फ्री का आहेत? ती लोक का तुम्हाला मत देणार आहेत? कारण त्यांच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे गेलेले आहेत, रेशनच्या माध्यमातून धान्य गेलेलं आहे, कृषी सन्मान योजनेच्या माध्यमातून पैसे गेलेले आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्या घरामध्ये कोणी ना तरी एकतरी लाभार्थी आहेच. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमाचा विचार तुम्ही केला तर कदाचित तुम्हाला असं वाटतं की एवढं काय मोठा विषय, आपण फक्त 1500 रुपये देतो, आता पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये देतोय. पण मित्रांनो, हे 2100 रुपये जर पुढच्या विधानसभेपर्यंत जर तुम्ही हिशोब केला, 5 वर्षाचा हिशोब केला तर लक्षात येईल साधारणतः 1,26,000 रुपये त्या ताईच्या अकाउंटमध्ये गेलेले आहेत. म्हणजे एका घरामध्ये 2 लाभार्थी असतील, महिला लाभार्थी असतील तर 2.5 लाख रुपये त्या घरामध्ये गेलेले आहेत. किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून पैसे गेलेले आहेत. आयुष्यमान भारतचा कार्ड आपण लाभधारक सगळे झालेलो आहोत. याच्या माध्यमातून जवळजवळ 15 ते 20 रुपयाचा तो वर्षाचा इन्स्टॉलमेंट हे सरकार आपलं भरते. महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या माध्यमातून गेलेले आहेत, शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून गेलेले आहेत. म्हणजे असंख्य योजना आहेत ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरात कोणीतरी लाभार्थी आपला आहे.
तो लाभार्थी हे भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम, भारतीय जनता पार्टीबद्दल असलेला विकासाची भूमिका, या सर्वांबद्दल त्याच्या मनामध्ये खूप आदर आहे. मोदीजींनी केलेलं कार्य, देवेंद्रजींनी केलेलं कार्य, याच्याबद्दल तरुणांमध्ये खूप क्रेज निर्माण झालेली आहे. पण ही क्रेज जर आपल्याला इनकॅश करायची असेल, म्हणजे त्यांना जर आपल्याकडे वळवायचं असेल, तर त्यासाठी तुम्ही संपर्क केला पाहिजे. जर तुम्ही त्यांची संपर्कच केला नाही तर त्यांनाही कळणार नाही आपल्याला काय करायचं आहे. तेव्हा त्यांना त्यांचा रोल काय, भारतीय जनता पार्टी जे देशाला जो विकासाकडे घेऊन चाललंय, देश विकसित देश बनत आहे. आज पाचव्या क्रमांकाची आपली अर्थव्यवस्था झाली जगामध्ये. जगामध्ये सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकाची आपली आहे. पुढे काही वर्षांनी आपण तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहोत. आणि हे जगाला हे दाखवून दिलंय का भारत देश कुठल्याही विषयामध्ये मागे नव्हता. तुम्ही मागे बघत असाल की 14च्या अगोदर जर तुम्ही भारत देशाची तुलना केली तर तुमच्या लक्षात येईल का आपण कोणाबरोबर तुलना करत होतो? पाकिस्तान, बांगलादेश आणि श्रीलंका या देशांबरोबर आपली तुलना होत होती. आता या देश आपल्याला वाटतात का? कधी चर्चा नाही करतो का या देशांची आपण, यांच्या काय चाललंय असं? काहीच गरज नाही पडत. आता आपली तुलना कोणावर होते? अमेरिका, जर्मनी, चीन, ब्रिटन यांच्यावर तुलना व्हायला लागली. आपण बऱ्याचशा राष्ट्रांना याच्यातल्या मागे टाकलोय आणि आपण पाचव्या क्रमांकावर जाऊन बसलो. आपण पुढे काही महिन्या वर्षात तिसऱ्या क्रमांक. म्हणजेच काय, तर देशाच्या प्रगतीला जबाबदार कोण आहे? तर फक्त आणि फक्त मोदी सरकार जबाबदार आहे. मागच्या 40 वर्षात.